मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, सध्या युद्धजन्य परिस्थिती आहे. खूप लोकांचे मेसेज येत आहेत, सर मार्केट काय होईल, मार्केटमध्ये काय करायचं, बरोबर की नाही. खूप लोक पॅनिक झालेले आहेत आणि लोकांना कळत नाही आहे की आता पुढं काय होईल, मार्केट खूपच पडेल का काय, नाही का. असं सगळ्या गोष्टी खूप प्रश्न आहेत, लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे, डाऊट्स आहेत. म्हणून म्हटलं की मार्केटचा काय, वॉरचा काय इम्पॅक्ट होऊ शकतो मार्केटवरती आणि आपण काय स्ट्रॅटजी केली पाहिजे अशा सिच्युएशनमध्ये, आपण काय ॲक्ट केलं पाहिजे, काय बिहेव केलं पाहिजे, तर त्याच्यावरती एक दोन ते पाच मिनटं मित्रांनो चर्चा करावी. तर जनरली जर आपण पाहिलं ना, तर आपण वॉरची हिस्ट्री पाहिली, एकोणीसशे बासष्टला वॉर झालं, एकोणीसशे पासष्टला झालं, एकाहत्तरला झालं, नव्याण्णवला आपलं कारगिल वॉर झालं, सगळ्यांना माहिती आहे आपलं भारत पाकिस्तानमध्ये कारगिल वॉर झालं. तर जवळपास मित्रांनो ज्यावेळेस वॉर होतं ना, म्हणजे वॉर वॉरची सिच्युएशन येते, आता तर ही वॉर अजून डिक्लेअर नाही झालं ऑफिशियली, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हे सर्जिकल अटॅक आहे, ह्याच्यामध्ये कुठल्या अजून कुठल्याही प्रकारचं युद्ध डिक्लेअर झालेलं नाही आहे. आप आपण त्यांनी आपल्यावरती अटॅक केला, त्यांनी आपली लोकं मारली, स सव्वीस लोकांना त्यांनी मारलं, आपण त्याला उत्तर म्हणून आपण त्यांच्या अतिरेकी तुकड्यांवरती आपण हल्ला केला, म्हणजे आपण प्रत्युत्तर दिलं, बरोबर. त्याच्यानंतर त्याचं एक प्रत्युत्तर म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, आपल्यावरती परत त्यांनी सिव्हिलियनवरती हमला चालू केलेला आहे. आपण त्याला आपण त्याला स्वतः भारत कधी स्वतःहून कधी कोणावरती अटॅक करत नाही, आपण फक्त प्रत्युत्तर देतोय. आपला इंडिया हा खूप जबाबदार देश आहे, एक रिस्पॉन्सिबल कंट्री आहे जगामधली आणि आपल्याला कळतं कसं वागायचं, कसं बिहेव करायचं, कारण वॉरचा कुठल्याही कंट्रीला कुठलाही बेनिफिट होत नाही. त्याच्यामुळे वॉर प्रोला प्रोवोक करणं हे नक्कीच कोणाच्याच फायद्याचं नाही आहे, मानवतेच्या फायद्याचं नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं पाहिजे. चला, हे आपलं पण आपल्या मार्केटवरती काय परिणाम होऊ शकतो, तर कारगिल वॉर झालं होतं नव्याण्णवला. तर मार्केट लक्षात घ्या, वॉर ज्यावेळेस डिक्लेअर होतो ऑफिशियली ना, त्यावेळेस मार्केट टेम्पररी डाऊन येतं. म्हणजे वॉर डिक्लेअर झालं, दोन चार दिवस मार्केट पडतं, आठ चार आठ दिवस, मॅक्सिमम चार पाच दिवस सिच्युएशन येते पॅनिक. पण कारगिल वॉरमध्ये मित्रांनो मार्केट अडोतीस टक्के वरती होतं, येते लक्षात तुमच्या, अडोतीस टक्के वरती मार्केट होतं, दोन अडीच महिने चाललं तर अडोतीस टक्के अप होतं कारगिल वॉरच्या दरम्यान मार्केट आपलं. तुम्हाला माहिती आहे रिसेंटली रशिया युक्रेन वॉर झालं, थोडं टेम्पररी मार्केट डाऊन आलं, मार्केटने पन्नास टक्के रिटर्न्स दिले रशियन युक्रेन युक्रेन वॉरच्या टायमिंगमध्ये, येते लक्षामध्ये. तर एक फक्त लक्षात ठेवायचं, मार्क अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये don't sell in panic, एकच स्ट्रॅटजी लक्षात ठेवायची, don't sell in panic. पॅनिकमध्ये जाऊन लगेच युद्ध होईल, हे होईल, लगेच पोझिशन कट करायच्या नाहीत, लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट विड्रॉल करायच्या नाहीत. उलटं अशा वेळेस आपण dip buy on dip strategy use करायची. आलं लक्षामध्ये, don't sell in panic, buy on dip strategy. म्हणजे अशा वेळेस जर उलटं आपल्याला मग लगेच बाय करायचं का बाय ऑन डीप, तर नाही, थोडं थांबा, काय होतंय ते वेट अँड वॉच करा, लगेच घाई गडबड करायची नाही, मार्केट कुठेही पळून चालायला नाही आहे. जर ऑफिशियल वॉर डिक्लेअर झालं अशा वेळेस फक्त आपल्याला काय होतं, मार्केट चांगला डीप देतं, मग अशा वेळेस आपल्यासाठी मंदी ही संधी असते. त्याच्यामुळे बाय ऑन डीप स्ट्रॅटजी ठेवायची. आता सध्या वेट अँड वॉच करायचे, आता आता समजा एखाद्याला इन्व्हेस्टमेंटच करायची आहे किंवा एखाद्याला डिसिजनच घ्यायचं आहे, सर कुठंतरी करायचीच आहे इन्व्हेस्टमेंट, तर अशा टायमिंगमध्ये तुम्हाला डिफेन्स सेक्टर एक चांगली ऑपॉर्च्युनिटी असते वॉरच्या सिच्युएशनमध्ये, कारण इथं गव्हर्नमेंटचा स्पेंडिंग किंवा प्रायोरिटी कुठं असतं, डिफेन्सला आपल्याला सगळा फंड डायव्हर्ट करण्याचा गव्हर्नमेंटचा फोकस असतो जर आपल्याला, तर अशा सिच्युएशनमध्ये वॉर सिच्युएशनमध्ये तुम्हाला डिफेन्स सेक्टर एक चांगले संधी मित्रांनो आपल्यासाठी होऊ शकते. पण हे कधी आत्ता लगेच नाही, आत्ता जाऊन लगेच उठायचं आणि मार्केटमध्ये बाय करायचं असं नाही, थोडं वेट अँड वॉच. वॉरचं ऑफिशियल डिक्लेरेशन झालं की मग मार्केट डीप मारतं, अशा वेळेस आपल्याला मित्रांनो तिथं संधीचा तो फायदा घेता येऊ शकतो. आलं लक्षामध्ये? पण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आपण जाणकार असलं पाहिजे. ट्रेडिंग कसं प्रोफेशनली करायचं, इन्व्हेस्टमेंट कसं प्रोफेशनली करायचं, प्रोफेशनली आपल्याला ह्या संधीचा फायदा घेता आला पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही नवीन असाल, जे लोक नवीन आहेत त्यांनी लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला bharti share market मराठीला सबस्क्राईब करा. आपल्या जवळच्या लोकांसाठी हा आपला व्हिडिओ शेअर करा की घाबरू नका, बाय ऑन डीप स्ट्रॅटर्जी वापरा. सध्या काय करायचं आहे, मी जसं सांगितलं वेट अँड वॉच आणि don't sell in panic आणि बाय ऑन डीप स्ट्रॅटर्जी. हा लक्षामध्ये ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. डीप मारला जर बाय करायचं, पॅनिकमध्ये सेल करायचं नाही आहे आणि लगेच बाय करायची सुद्धा गडबड करायची नाही आहे. ह्या तीन गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. बाकी नंतर अजून अपडेट मी तुम्हाला अशाच देत राहणार आहेत, आपण कंटिन्युअसली टचमध्ये राहणार आहे. ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचं आहे, आपला ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्स आहे, दोन्ही पद्धतीने तुम्हाला शिकता येईल, तुमच्या वेळेप्रमाणे व्यवस्थित प्रोफेशनली ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट करता येईल. तर सत्तर सत्तावन्न दहा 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 हा आपला शेअर मार्केट क्लासेसचा नंबर आहे. आपला सत्तर सत्तावन्न दहा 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 त्या नंबरवरती लगेच कॉल करा, कोर्सविषयी माहिती घ्या. ज्यांना बिझनेस करायचा आहे, व्यवसायामध्ये यायचं आहे शेअर मार्केटच्या, तर आपल्या भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन मित्रांनो तुम्ही खूप चांगल्या व्यवसायाला सुरुवात करू शकता. तर ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी मी कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये Link दिलेली आहे, तिथे जाऊन तुमचे डिटेल्स भरा. आणि नेक्स्ट टॉपिक तुम्हाला कुठला पाहिजे, सध्या तुम्ही कुठल्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, प्रत्येकाने आपल्या कंपन्या मला एकदा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण परत भेटू मित्रांनो. जय हिंद, जय भारत.